नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामसुरक्षा यंत्रणांमुळे चोरी व दरोड्यावर आळा, ग्रामसभा सरकारी योजनेची माहिती मिळणार तात्काळ. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. चोरी, दरोडा, अपघात, निधन किंवा आग तसेच जळिताची घटना, सर्पदंश, पिसाळलेला कुत्रा, बिबट्याचा हल्ला, लहान मुले हरवणे, महिलांची छेडछाड, वाहन चोरी, शेतमालाची चोरी याबरोबरच गावात सुरू झालेले रेशन वितरण, ग्रामसभा, ग्रामपंचायतच्या योजना व सार्वजनिक कार्यक्रम इत्यादींची माहिती गावातील शाळांकडून दिल्या जाणाऱ्या सूचना, सरकारी कार्यालयांकडून दिल्या जाणाऱ्या सूचना, पोलीस यंत्रणांकडून देण्यात येणाऱ्या सूचना या एका नंबरवरून देण्यात येतील. या ग्रामसुरक्षा यंत्रणेचा हेल्पलाईन नंबर अठराशे दोनशे सत्तर तीन हजार सहाशे हा असून यावर नोंदणी करण्यासाठी प्रति कुटुंब प्रतिवर्ष पन्नास रुपये इतका खर्च येणार आहे. या खर्चाची तरतूद पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून करण्यात येणार आहे. आपत्ती काळात फोन केल्यास त्याचा आवाज त्या परिसरातील हजारो नागरिकांना त्वरित मोबाईल फोनची रिंग होणार व नागरिकांना घटना घडत असल्याची माहिती मिळणार. यामुळे तातडीने मदत मिळते व नुकसान टाळणेही शक्य होते. अशी ग्रामसुरक्षा यंत्रणेची माहिती संचालक डी के गोरडे यांनी हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील यशवंत मंगल कार्यालय हुपरी येथे दिली. ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या कार्यक्रमात ते बोलत होते. हुपरी पोलीस ठाण्याचे एन आर चौखंडे म्हणाले की एखाद्या घटनेची माहिती देणाऱ्या व्यक्तीला आमच्याकडून काही त्रास होणार नाही. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हा परिषद व हुपरी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी ग्रामसुरक्षा जिल्हा समन्वयक विक्रमसिंह घाटगे, गणेश लोकरे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, प्रभाकर कांबळे, एकनाथ फांगरे, रेंदाळचे सरपंच सुप्रिया पाटील, यळगुडचे सुजितसिंह मोहिते व तळंदगेचे संदीप पोळ, जनता शिक्षण महर्षी अण्णासो शेंडुरे, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा, विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.